कन्नड तालूक्यातील जेहूर येथे गुडीपाडवा आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने संत जनार्दन स्वामी महाराज यांचे शिष्य मूक्तानंद गीरी बापू महाराज यांचा शनीवारी रात्री 9:30 वाजता भव्य प्रवचन सत्संग सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय.
गुडीपाडव्याच्या निमित्ताने जेऊर येथे गौक्रांतीदूत मूक्तानंद गीरी बापू महाराज यांच्या भव्य प्रवचन सत्संगाचा सोहळा उत्साहात पार पडलाय. या प्रवचन सोहळ्यामध्ये भारतीय संस्कृती जगात श्रेष्ठ आहे असं त्यांनी सांगितलंय. यावेळी प्रवचनामध्ये बोलताना त्यांनी सांगितलं की स्वामी विवेकानंद हे अमेरिकेत परदेशात गेल्यावर त्यांनी पहिल्याच भाषणात माय ब्रदर अँड सिस्टर असं म्हणताच परदेशातील लोकांना पती पत्नीपेक्षा दुसरं नातं जपणारे लोक भारत देशात आहेत विवेकानंदांनी पटवून दिलं. भारतीय संस्कृती हे भारतातील दगडाला देव मानतात, गोमातेला आपली आई मानतात. गावरान गाईचं पालन करा, गायीपासून अनेक शरीरातील रोग व्याधी कॅन्सरसारखे आजार नष्ट होतात, तरी कुटुंबात प्रत्येकाने गायीचं पालन केलं पाहिजे. धार्मिक संस्कृतीचं जतन करणारा हा भारतीय देश आहे असं त्यांनी पटवून दिलंय. त्यानंतर त्यांनी अनेक उदाहरणे देत पुढील काळातील भविष्यवाणी, गुढीपाडव्याचे मुहूर्त या संदर्भात भविष्यवाणी घोषित केली आहे. या सत्संग कार्यक्रमात जनसेवा मित्रमंडळाचे अध्यक्ष सोमनाथ जाधव आणि मंगेश गुळवे यांनी मूक्तानंद गीरी महाराज यांचं पूजन केलंय. त्यानंतर आरतीने कार्यक्रमाची सांगता झाली आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राजेंद्र जाधव, अरुण जाधव, भगवान जाधव, संजय जाधव, मंगेश गुळवे, दत्तू खैरनार, रावसाहेब शिंदे, सीताराम शिंदे, उमेश पवार, उद्धव पवार, महेश पवार, पप्पू पवार, अर्जुन पवार, प्रवीण जाधव आदींसह परिसरातून मोठ्या संख्येने नागरिक हजर होते.
खोटं सांगितल्यावर वाईट वाटतं, म्हणून राजकारणाची तर नाही करत बरं का, पण एवढं सांगतो बा थोडं एक दोन वाक्य की बा कपास शिकणार नाहीये. त्याच्यानंतर अजून काय सांगू, बऱ्याच जणांना दुबार पेरणी करावा लागल. हा नाही, तुम्हाला वाटलं असेल एवढं वर्ष निघलं म्हणजे पुढं सोनंच पडेल वरून, पडायलाही पाहिजे, चांगली गोष्ट आहे, पडेल. आम्ही कुठं म्हटलं दुष्काळ पडेल, आणि आम्ही हे पण नाही म्हणलो दुष्काळ नाही पडणार, पडणारच आहे. फक्त कुठं पडल आणि कुठं नाही पडणार हे काही आम्ही सांगत नाही, पण दुष्काळ पडणार आहे, ओलाय पडणार आहे, कोरडाय पडणार आहे, जनरली तसं होतच असतं, पण आम्ही वेगळ्या दृष्टीनं बोलत असतो. तर कपाशी काही जास्त भरोश्यावर राहू नका.
रोगराईनं ती कपाशी येणार नाही, सुरुवातीला पाणी कमी पडेल. जर आपल्याकडं पडलाच बरा इकडं तर मग सांगता येत नाही बरं का, पण मग जास्त भरोशावर राहू नका. बऱ्याच जणांना दुबार पेरणी करावं लागेल, नंतर ते मोकार पडल, पहिलं जीव खाईन. श्रीराम काय चाट मारू अजून, काय काय पुड्या सोडू, पटकन पटकन सांग देवा. नवरदेव म्हणजे ते आरतीवाले सगून तयार आहे. हा बापरे बापरे, एवढ्या आगी लागतील, एवढ्या आगी लागतील का आजपर्यंत लागल्याच नाही, इतकं नुकसान होईल आणि उद्यापासूनच चालू होईल. मागं एकदा बोललो होतो 4 वर्षापूर्वी की एवढ्या मुली पळून जातील, एवढे लफडे विचित्र अवस्थेला जातील का रेकॉर्ड ब्रेक होईल. हा आता इथून माग विश्व निघाल्यापासूनच रेकॉर्ड ब्रेक होईल. माणसांना भयंकर रोग होतील, जनावर मरतील भयंकर. काही तसं आत्ताही 70% भारतात, तुम्ही इथलं इथे खूप मंडूक सारखं विहिरीतनं बाहेर निघले नाही, आम्ही विश्व फिरतोय. आत्ताही 70% भारतामध्ये दुष्काळ आहे, पण काही ठिकाणचा पुढच्या वर्षी एवढा भयान राहील की कदाचित माणसं सुद्धा मरतील. नव्हतं बोलायचं तरी बोलावं लागलं. श्रीराम काय.
प्रतिनिधी सोमनाथ पवार, NEWS TODAY 24, Kannada.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.